जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
इचलकरंजी कोल्हापूरमध्ये जनतेची बऱ्याच वर्षांच्या मागणीनंतर महाराष्ट्र सरकारने मनावर घेऊन रुकडी गेट नंबर वीस येथे भव्य दिव्य ब्रिज बांधला. यामुळे एक प्रकारची जनतेची सेवा झाली आहे. परंतु गेली पंधरा दिवस सदर पुलावर लाईट बिलकुल बंद असल्याने अगदी अंधार झाला. यामुळे रात्रीच्या वेळी ब्रिजवर एखादा मोठा ॲक्सिडेंट झाला, लोकांचा जीव गेला तर त्यास जबाबदार कोण? रात्रीच्या वेळी चोरी दरोडेखोरांकडून हात मारणं, ब्रिजवरती पाईप, लोखंड किंवा इतर सामान चोरी करून नेलं तर ते कितीला पडेल? या सर्व बाबींचा विचार करून जनतेच्या सोयीसाठी ताबडतोब सदर पुलावर लाईटची व्यवस्था पूर्वी होती तशी तात्काळ करावी. जनतेच्या जीवाशी कुणी खेळू नये. लाखो करोडो रुपये खर्च करून पूल बांधला तर त्याची देखभाल होणं व जनतेची व्यवस्था होणं फार मोलाचं आहे. म्हणून कोल्हापूर इचलकरंजी व ग्रामीण भागातून जनतेची एकच मागणी आहे, गेट नंबर वीस रुकडी ब्रिजवर ताबडतोब लाईटची व्यवस्था करावी व लोकांची सोय करावी. यासाठी जनतेला आंदोलन करायची पाळी येऊ नये अशी चर्चा सुरू आहे. सत्यमुख प्रतिनिधी नंदकुमार माने, रुकडी, तालुका हातकणंगले.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.